मित्रांनो नमस्कार. भुतांनी पछाडलेले देवालय जाळलेच पाहिजे असे ठणकावून सांगणारे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दोन एप्रिल एकोणीसशे पंचावन्न रोजी राज्यसभेत केलेल्या भाषणाचा वृत्तांत त्यांच्याच शब्दात आज पाहणार आहोत. मला पूर्ण नुकसान भरपाई देणे व भरपाई न देता लोकांस नागविणे ही धोरणे सारखीच ताज्य वाटतात. माझ्या मते नुकसान भरपाईचे प्रमाण पार्लमेंटने बहुमताने कायदेशीर ठरविणे योग्य होईल. सध्या पुढे आलेले हे बोल माझ्या मते अगदीच किरकोळ स्वरूपाचे आहे. माझी अशी सूचना आहे की अशा रीतीने लोकांच्या मूलभूत हक्कावर गदा आणण्यापेक्षा सरकारने पार्लमेंटला भरपाई ठरविण्याचा कायमचा हक्क देऊन टाकावा. असे करण्यासाठी सरकारने जमिनीचा ताबा घेण्याबाबत चालू कायदे रद्द करून एक योग्य असा नवा कायदाच करावा. घटनेत वारंवार बदल करणे हे केव्हाही योग्य ठरणार नाही. असे केल्याने अनिश्चितता उत्पन्न होऊन सामाजिक मूल्यांची नासधूस होत असते. घटनेचे कलम नंबर एकतीस हे घटना दुरुस्तीच्या ड्राफ्टिंग कमिटीने तयार केले नव्हते. नुकसान भरपाईबाबत काँग्रेसमध्ये असणाऱ्या तीन गटाच्या मतभेदातील तडजोडीचा परिणाम म्हणजेच एकतीसवे कलम होय. सरदार वल्लभभाई पटेल यांना लँड ॲक्विझिशन कायद्यातील तरतुदीप्रमाणे पूर्ण नुकसान भरपाई व इतर साधनासाठी आणखीन पंधरा टक्के जास्त रूपाने भरपाई दक्षिणा देणे पसंत होते. पंडित नेहरू नुकसान भरपाईंच्या विरुद्ध होते आणि तिसरे पंडित पंत यांनी उत्तर प्रदेशातील जमीनदारी उच्चाटन करण्याचे शहाणपण पत्करलेले असल्यामुळे या कायद्याचा जन्म सुखरूपपणे पार कसा पाडावा अशी चिंता त्यांना लागलेली होती. अशा प्रकारे त्रिपक्षीय लढा काँग्रेसमध्ये घटना बनवीत असताना चालू होता. कलम एकतीसवे जरी वेडेवाकडे असले तरी सार्वजनिक हितासाठी मालमत्ता सरकारजमा करण्याबाबत ते फार लवचिक होते. हे बिल किरकोळ स्वरूपाचे असून इतके महत्त्वपूर्ण नाही. घटना हे आश्चर्यकारक रीतीने देवासाठी बनविलेले सुंदर देवालय होते. पण देवालयात देव स्थापन होण्यापूर्वीच दानवांनी त्या देवालयाचा कब्जा घेतला. त्यामुळेच देवालय जाळून नष्ट करणे एवढाच उपाय शिल्लक राहिलेला आहे.
मध्येच श्री बी के पी सिंह यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांस विचारले की देवालय जाळण्याऐवजी भूतांनाच का हाकलून येऊ नये? डॉक्टर बाबासाहेबांनी यास असे उत्तर दिले की भूतांना हाकलणे ही गोष्ट अशक्यच आहे. शतपथ ब्राह्मण आपण वाचल्यास आपणास असे दिसून येईल की सुरांचा असुर हे नेहमीच पराजय करीत आलेले आहेत. ह्या बिलान्वये नुकसान भरपाई न देण्यामागील सरकारचे धोरण मला समजत नाही. ज्याप्रमाणे रशियासारख्या देशात प्रत्येक नागरिकाला नोकरीची हमी, जीवनोपयोगी गरजा आणि करमणुकीचे साधने आणि राहण्याची घरे वगैरे गोष्टीची हमी दिलेली असते, त्याचप्रमाणे सरकारने वरील तरतुदी जबाबदारी घेऊन मगच नुकसान भरपाई न देण्याचा कायदा अंमलात आणावा. परंतु लोकसभेने कायद्याने ठरवून दिलेल्या योग्य नुकसान भरपाईमागील हेतू मी मान्य करू शकत करू शकतो. जर कायद्याने नुकसान भरपाई देण्याबद्दल बिल पुढे आणले गेले तर प्रत्येकाला आपले मत मनमोकळेपणाने प्रदर्शित करता येईल. अशा रीतीने पास झालेला कायदा सर्वसंमत कायदा मानला जाईल. आणि जर त्या कायद्यातील काही तत्त्वे बहुमताने लोकसभेला मान्य नसतील तर लोकसभा ती तत्त्वे बदलू शकते. माझी सरकारला अशी सूचना आहे की अशा तऱ्हेचे सामान्य बिल पास झाले असता लोकांना सुखदुःख वाटणार नाही, कारण त्यामुळे लोकांचा नफा अगर नुकसान होत नाही. त्यापेक्षा लोकसभेला नुकसान भरपाई देण्याचा कायमचाच हक्क देणे योग्य होईल. आणि ते पुढे म्हणाले की ज्यावेळी घटना तयार केली जात होती त्यावेळी काँग्रेस पक्ष नागरिकांच्या मूलभूत हक्कांना अलंकाराप्रमाणे समजत होती. परंतु काँग्रेसची वृत्ती बदलल्यामुळे जेव्हा जेव्हा मूलभूत हक्काबद्दलचा प्रश्न उद्भवतो तेव्हा तेव्हा लोक त्यांच्याकडे एखाद्या साखळदंडाप्रमाणे पाहतात. आणि घटनाकारांनी मूलभूत हक्क इतके लवचिक बनवले नव्हते, त्या प्रत्येकावर योग्य ते निर्बंध घातले गेले होते. त्यामुळे घटनाकार एकतीसव्या कलमाला मुळीच जबाबदार होऊ शकत नाही. धन्यवाद.